नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. उमरगा तालुक्यातील येणेगूर येथील महावितरणच्या कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचा ठिय्या. याचं कारण असं आहे की परिसरातील शेतकऱ्यांचं वीज व्यवस्थित मिळत नसल्यामुळे होत असलेलं अतोनात नुकसान या विरोधामध्ये नळगीळ येथील शेतकरी नेते नेताजी कवटे यांनी एक तारखेला आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने तेथील महावितरणच्या अधिकाऱ्यांना घेराव घालून शेतकऱ्यांनी जाब विचारला असता पुढील दहा दिवसामध्ये शेतकऱ्यांसाठी वीज व्यवस्थित निर्माण करून दिली जाईल आणि वीज पुरवठा व्यवस्थित चालू राहील अशा पद्धतीचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. याचाच ग्राउंड रिपोर्ट पाहूयात आमचे प्रतिनिधी आनंद बागल यांच्याकडून.
नमस्कार, आपल्यासोबत शेतकरी आहेत नेताजी कवटे, जे की आज एक तारखेला आपण त्यांनी आत्मदहनाचा विषय इशारा दिलेला होता, त्यांना पाठिंबा दर्शवला होता जवळपास चारशे शेतकऱ्यांनी. त्यांचं म्हणणं काय आपण जाणून घेऊयात. बोला.
मी दोन हजार पंचवीस एकवीसपासून याचा पाठपुरावा करतो आहे, तसं ट्रान्सफॉर्मर म्हणून. मध्ये दोन हजार पंचवीसमध्ये मी निवेदन दिलं. आज हे स उपोषणाला बसलो मी आठ आठ फेब्रुवारीला. त्याच्यानंतर दोन महिन्याची मुदत दिली. पुन्हा सप्टेंबरमध्ये मी परत आत्मदहनाचा बी ही घेतला पवित्रा. सतरा सप्टेंबर होता, त्या दिवशी लेखी दिले. परत मी काल सोळा तारखेला गेल्या महिन्यात निवेदन देऊन आलो आणि मी आत्मदहन करणार म्हणून सांगितलं. त्याच्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांनी रात्रंदिवस काम करून इथं बसून काम सुरळीत झालेलं आहे. जास्तीत जास्त दहा दिवसात काम होईल आणि प्रत्येक ठिकाणी शेतकरी अडवतो आहे आणि ही शेतकरीच मदत करत नाही याला. त्याच्यामुळे एम एस बी आता मला डाळिंब, माझं नळवाडी गाव, मला डाळिंबमध्ये जावं लागतं आहे, सुपतगावमध्ये, त्या गावातल्या शेतकऱ्याला मला सांगायची पाळी द्या, पण शेतकऱ्यांनी तसं मदत करायला पाहिजे. आणि ही आडेसाहेब नावाचा अधिकारी आहे, अधीक्षक अभियंता, आणि काळेसाहेब तुळजापूरचे, यांनी महत्त्वाची भूमिका सहकार्य घेतली. चार दिवस ते अधिकारी इथं बसून आहेत, मी सुद्धा कंटिन्यू इथं आहे. त्याच्यामुळे मी आता ही काम जास्तीत जास्त दहा दिवसात चालू होईल याच्यावर समाधान आहे.
महावितरणच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आता आज झालेल्या कामावर समाधान आहे. आता ही दहा दिवसात मी प्रत्यक्ष काम बघतोय आणि स्वतः पॉईंटवर बसून आहे. रोज येतो मी इथं, साईडवर जातो, कोण शेतकरी अडवलं तिथं सांगतोय, त्यांच्या सगळ्याबरोबर बोलतोय, चर्चा करून हे काम मार्गी लागलेलं आहे. आणि इथं आता किती जर गावाला केलं तर दहा दिवस काम, दहा दिवसात कसल्याही परिस्थितीत काम चालू होतं.
आता अधिकाऱ्यांनी सांगितले की दहा दिवसात तुमचं काम कंप्लीट होईल, अल्टिमेटम दिलेलं आहे.
हां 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 अकरा तारखेला मी पूर्ण सबस्टेशन बंद करणार, पूर्ण सबस्टेशन लाईन बंद करणार.
समजा जर दहा दिवसांनी चालतं तर पुढील काय असेल?
तीव्र आंदोलन शेवटचा, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सबस्टेशन चालू होणार नाही.
सुंदर साळुंके, राहणार कोराळ. शेतकऱ्याचं एवढंच म्हणणं आहे की शेतकऱ्याला हाय त्या परिस्थितीमध्ये लाईट आठ घंटे सुरळीत चालायला पाहिजे. एक दिवसा डी पी बंद करून जनावराला पाणी नाही, माणसाला पाणी नाही, एकतर हिरी हिरव्याला पायऱ्या नाही, त्या हिरीत उतरता येत नाही. का झालं गेलं तर हे काय शासन आम्हाला काय हे करणार आहे का?
माझं नाव अण्णाराव भीमराव लामजने. आमच्याकडे भरपूर तकलीफ होल्या, लाईटचं नियोजन नाही. परत जे नेताजी कवटे साहेब जे निर्णय घेतले ते त्यांच्या आम्ही खंबीरपणाने पाठीशी आहे आणि आम्हाला अत्यंत गरजेचे लाईटीचं महत्त्व आहे.
आमच्या सुपतगाव गावात सध्या राखील आता सध्या भारतातलंच गेले.
दिवा लावायला चिमणी लावा मधून उजेड नाही. रात्री सहाला लाईट गेली की रात्री दहाला येते आहे. ती कधी स्वयंपाक करावं, जेवावं कवा, कल लेकराबाळाचं काय करायचं? पहाटे चारला गेली की सकाळी दहाला येते. म्हणजे स्वयंपाकाच्या टायमाला, बाया काम धंदे करायच्या टायमाला लाईटच राहत नाही.
तर दौसा मुल्ला येणेगूर. गेल्या वर्षी दोनदा डीपी जळाली होती, गहू बिहू सगळं वाळून गेलं होतं, दोन महिने मिळाली. ह्या वर्षी आठ दिवस झाले डीपी जळाली ती, आज आणून बसवलेत.
ऐकून घ्या, कसं आहे की ज्यावेळी आपण लाईनवरती काम करत असतो त्यावेळी बऱ्याच ठिकाणी काही लोकांकडून त्या ठिकाणी अडथळा निर्माण केला जातो की त्यांच्या रस्त्यामध्ये किंवा दा शेतामध्ये जे पोल येतात, मग ते अडथळे आपल्याच ग्रामस्थांच्या नेताजींच्या माध्यमातून आम्ही मिटवले, त्याच्यामुळे तो विलंब होत गेलेला आहे. परंतु आज तुम्हाला ठरल्याप्रमाणे आम्ही आज पॉवर ट्रान्सफॉर्मर चालू करत आहे आणि लाईन्स देखील पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये चालू करत आहोत.
सर, कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांना विद्युत आपण पुरवठा करू शकत नाही सर.
नाही, याच्याकरता आपण ज्यांना ज्या मागे जो लोड डेटा जो घेतला होता त्याच्यावर आपल्याला पाचचा दहा करण्यासाठी आपले मंजूर झालं होतं आणि इलेक्ट्रोपाथ कंपनीसुद्धा मिळालं होतं. थोडासा कंपनीकडनं डिले झाला आणि पॉवर ट्रान्सफॉर्मरचं कसं आहे त्या त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं टेक्निकल बाबीमुळे थोडं अडचण होतं, त्यामुळे थोडी
आपला देश विश्वगुरु बनत आहे असं प्रधानमंत्री नेहमी म्हणतात सर.
हे बघा, तुम्हाला आता मी सांगतोय, आता तुम्हाला आत आता तुम्हाला मी सांग
तेच तर आहे सर. आता कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांना जर विद्युत पुरवठा होत नसेल, रस्त्यावर उतरून आक्रोश व्यक्त करतोय, गेल्या कित्येक महिन्यापासून ही प्रथा आहे.
हे बघा, आता तुम्हाला आता आता मध्यंतरीच्या काळामध्ये आम्हाला दिवसा कसा विद्युत पुरवठा करताय, एक आपल्याला दिवसा शेतकऱ्यांना कसा विद्युत पुरवठा करताय याचा आराखडा मी ऑलरेडी मागच्या आठ दिवसापूर्वी मी सबमिट केलेला मोठ्याला आणि त्याच्यानुसार आपल्या बऱ्याच ठिकाणी आपली कामंसुद्धा मंजूर झालेली आहेत आणि आता आमचा प्रयत्न आहे.
एक मिनिट आहे,
आता इथे भविष्यामध्ये इथे तीन तीन एम डब्ल्यूचं सोलर जनरेशन येणार आहे इथे, म्हणजे हे तुमचं पंधरा प्लस तीन म्हणजे अठरा एम डब्ल्यू तुमचा लोड इथं राहणार आहे.
म्हणजे पुन्हा एक आश्वासन आश्वासन.
नाही नाही, ते सँक्शन आहे, ते सोलारचं आहे, सोलारचं त्याचं मंजूर आहे, त्यांनी जागासुद्धा घेतलेली त्यांनी बारा बारा इथून ते प्रायव्हेट कंपनीचं आपलं सोलार टाकणार आहे आणि त्याचं ते काम त्याचं मंजूर झालेलं आहे, तो आता काम करेल. पण आता सध्या आपल्याकडे वीस एम डब्ल्यूचं सध्या आहेच आपल्याकडे इथे कॅपॅसिटी.
सध्या परिस्थितीमध्ये सध्या आता जे काही शेतकरी इथं आलेले आहेत त्यांचं समाधान कसं करणार
हां, आता जो आता दहा एम व्हीचा ट्रान्सफॉर्मर आहे त्याच्या आम्ही आता एक दिवसाला आम्ही घेऊ, त्याचा एक फीडर आम्ही जो आहे त्याच्यावर आम्ही त्याच्या डायव्हर्ट करतो त्या याच्यावर, म्हणजे कमीत कमी जो आता पाचच्या याच्याऐवजी आता याची डबल कॅपॅसिटी झाली आहे आणि आपण एक फीडर त्याच्यावर घेऊ, त्यांना दिवसा आपण सी किती त्याचा लोड चालला आहे एक्झॅक्टली तो आपल्याला कळ कळेल ना पूर्ण.
ना? आता उपाययोजना बोललेत ना सर, बाबा जाफरे स्वतः सांगतात काहीतरी उपाय त्याने सांगतात, पर्याय पण देऊ लागले त्याने.
नाही नाही, तो विषय पर्याय हा फीडर आपला जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपण एक फीडर आपण याच्यावर घेणार आहे आपण दहा एम डब्ल्यू. हां, अठ्ठेचाळीस तास लागेल.
अठ्ठेचाळीस तासामध्ये जर नाही झालं तर हे शेतकरी जे संतप्त जमाव आहे हे काय करेल सर? यांनी काय करायला, यांच्याकडे दुसरा काय पर्याय का?
हे बघा, आम्ही आमच्या लेवलने आम्ही तुम्हाला सांगितलं आहे, आम्हाला तर सर अठ्ठेचाळीस तास आम्ही एक फीडर घेतोय ना त्याच्यावर आता.
नाही, आता तुम्ही बोललात अठ्ठेचाळीस तासाचं काय म्हणता शेतकरी बांधवांनो, त्याने अठ्ठेचाळीस तास एक अल्टिमेटम मागितलं, तुमचं काय म्हणणं आहे?
एक वर्षापासून
सरनं एकतीस जानेवारीचं गेल्या वर्षी अल्टिमेटम दिली होती, आज दुसरा जानेवारी आला, अजून काहीच नाही, अजून चालू नाही त्याचं.
अठ्ठेचाळीस तासामध्ये जर नाही झालं तर शेतकरी उग्र आंदोलन करतील याची साहेबांनी दक्षता घ्यावी किंवा विद्युत मंडळाने दक्षता घ्यावी, ही आमची नम्र विनंती शेतकऱ्यातर्फे.
नाही नाही, गेल्या वेळेस काय म्हणलं होतं, एकतीस जानेवारी पर्यंत चालू करू म्हणलं होतं तुम्ही. आज दुसरा जानेवारी आले, अजून चालू नाही. मग त्याचं संताप किती दिवस, एक वर्षात बी चालू होऊ शकलं नाही.
त्याला बोलायचं मग.
नाही, तुमच्या तोंड नाही केलं आम्ही सर, तुमच्या तोंड नाही केलं, तुम्हीच उत्तर दिलं आम्हाला. कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांच्या मीटिंगमध्ये आमदार खासदार सगळे असताना तुम्ही दिलतो आम्हाला अल्टिमेटम एकतीस जानेवारीचा देतो आम्ही.
हो थांबा थांबा. मी नेताजी कवठे, मी नेताजी कवठे राहणार नळवाडी. मी दोन हजार एकवीसपासून ह्या सबस्टेशनसाठी पाठपुरावा करतो दहाच्या ट्रान्सफॉर्मसाठी. मी अधूनमधून मी प्रयत्न केलं, आत्मधनाच्या नोटिसा दिल्या. मी प उपोषणाला बसणार होतो आठ फेब्रुवारीला, ते आत्मधन मला दोन महिने ट्रान्सफॉर्म बसवतो म्हणून मला इथून उठवलं. पुन्हा सात सतरा सप्टेंबरला मी परत आत्मधन होतं माझं, दोन महिन्यात करतो म्हणून उठवले. परत मी सगळे शेतकरी घेऊन कलेक्टर साहेबाकडे, ईशी साहेबाकडे, सगळ्याकडे दौंडी हलगी आंदोलन केलं. तरी त्यांनी म्हणले मला दा आठ दिवसात करतो म्हणले होते. माझं तारीख आज पंधरा दिवसाची, नव्या वर्षी मी आत्मधन करणार आहे असं मी शासनाला सगळ्याला कळवलं आहे, मुख्यमंत्र्याला कळवलं आहे, कलेक्टरला कळवलं आहे, पोलीसला कळवलं आहे. तरी आता काय झालं आहे, ही आडेसाहेब नावाचे अधिकारी आहेत, ईशी साहेब कलेक्टर लेवलचा माणूस आहे. हा माणूस तीन दिवस इथं बसून आहे आणि कंपनी एवढी खराब मिळाली आहे, ती कंपनी काम करत नाही. ह्यांनी दुसऱ्या कंपनीची चार टीम आणली तिथं कामाला, त्याच्यामुळं. आणि ही बीडचा संभाजी गीते गीते आहे, ही वाल्मिक कराडची अवलाद आहे, शेतकऱ्याचा रक्त पितो, यानं सहा सबस्टेशन घेतला आहे आणि हा माणूस एवढा त्रास देतोय.
आता ते सालेगावचं बी पाच वर्ष लागून करायला अजून त्यानंच घेतलंय सालेगावचं बी.
आणि याच्यानंतर माझं पत्रकार साहेब, ह्याच्यानंतर माझं सालेगावला दहा तारखेला शेतकऱ्यांनी मला बोलवलं आहे, एकतीस मार्च माझी माझी डेडलाईन आहे आणि सालेगावमध्ये सुद्धा मी आत्मदहन करणार.
नाही, आता त्याने बोलतात ना सर, अठ्ठेचाळीस तासामध्ये.
इथलं नाही, इथलं तर न झा इथलं न झालं माझं हेच आहे, पंधरा दिवसाची मुदत देणार मी, पंधराव्या दिवशी मी परत आत्मदहन करणार.